औसा नगरपालिकेसाठी भाजप पक्षाकडून डॉक्टर सौ ज्योती बनसोडे यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल. भारतीय जनता पक्षाने औसा नगरपरिषद निवडणुकीत शक्ती प्रदर्शनाचा झंझावात उभा करत सोमवारी नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर सौ ज्योती महादेव बनसोडे यांचा उमेदवारी अर्ज भव्य उत्साहात दाखल केला. नामांकनाचा शेवटचा दिवस असल्याने शहरातील राजकीय वातावरण अधिकच तापले होते. भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची अभूतपूर्व गर्दी पाहता औसा शहरात भाजपची ताकद पुन्हा एकदा ठळकपणे जाणवली.
डॉक्टर बनसोडे यांच्या उमेदवारी अर्जाप्रसंगी आमदार अभिमन्यू पवार, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शिवाजी माने, औसा मंडळाचे अध्यक्ष शिवकुमार मुरगे, माजी उपमहापौर देवीदास गाठे, संतोष मुक्ता, बडू कोदरे, किरण उडगे, ॲडव्होकेट मुक्तेश्वर वागदरे, ॲडव्होकेट अरविंद कुलकर्णी, गिरीश पाटील, सुनील मिटकरी, कल्पना डांगे, सौ.
शोभाताई अभिमन्यू पवार, प्राध्यापक सुधीर पोतदार, ॲडव्होकेट परीक्षित पवार, हनुमंत राचट्टे, श्याम भोसले, लहू कांबळे, विनोद जाधव, दत्ता पुंड, शंकर पुंड, वसीम मुनीर अली सय्यद, अक्रम पठाणसह विविध पक्षांचे आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे वातावरणात उत्साह आणि जोश ओसंडून वाहत होता. अर्ज दाखल करण्यापूर्वी हनुमान मंदिर परिसरातून निघालेल्या भव्य शक्ती प्रदर्शनाने शहराचे लक्ष वेधून घेतले. ढोल ताशांच्या जोरदार निनादात कमळाच्या झेंड्यांनी सजलेल्या रॅलीत शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले. महिला, युवक आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांनी दिलेल्या उपस्थितीमुळे रॅली अधिक दमदार आणि आकर्षक बनली.
हा सर, अ, काय सांगाल, आज निवडणुकीची सध्या रणधुमाळी सुरू आहे. आपल्या पक्षाकडून किती लोकांची उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि कशा पद्धतीची निवडणूक असणार आहे यावेळेस, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक?
पहिलं तर औसा नगरपालिका हे नगराध्यक्षपद ओबीसी महिला असं सुटलेलं आहे. त्यामुळं आम्ही ओबीसी समाजातील अत्यंत सुशिक्षित एक सुशील महिला या निमित्तानं ज्या उच्च विद्याभूषित आहेत, स्वतः डॉक्टर आहेत, त्यांचे पती डॉक्टर आहेत, त्यांचे घर पूर्ण भारतीय जनता पार्टीचा जुना परिवार आहे, त्याच्या सासूबाई आमच्याकडे नगरात नगरसेवक होत्या, त्या घरामध्ये आपण उमेदवारी दिलेली आहे. त्यांचं नाव डॉक्टर ज्योती महादेव बनसोडे.
हे असून ह्या मूळच्या औशाच्याच आहेत आणि आम्हाला आनंद आहे की भारतीय जनता पार्टीच्या जुन्या कार्यकर्त्यालाही न्याय दिला आहे आणि दुसरीकडे मूळ ओबीसीला पण आम्ही या निमित्तानं उमेदवारी दिलेली आहे. आज आम्ही पूर्ण उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आज छाननी होईल आणि चित्र तुमच्यासमोर उद्या येणारच आहे. पण या निमित्तानं तुम्ही जो मुद्दा मांडला की तुमची निवडणूक कुठल्या मुद्द्यावर असणार आहे, आमची निवडणूक फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर असणार आहे. न जात पर न धर्म पर मोहर लगाएगी औसे की जनता, ओनली विकास पर और ओनली कमल पर. कारण मागच्या पाच वर्षामध्ये औशाची जनता उघड्या डोळ्यांना विकास बघते आहे. त्यापूर्वीच्या काळामध्ये विकासाला विळखा घालणारा अजगर कसा बसला आहे तेही जनतेनं बघितलेलं आहे आणि त्याचाच नायनाट करण्यासाठी औशाची जनता आतुर आहे. आमची निवडणूक पूर्णपणे वन साईड आहे. आम्हाला कुणी विरोधक आजच्या तारखेत दिसत नाही.
आज औसा नगरपालिकेची लागलेली निवडणूक, या नगरपरिषदेसाठी भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीची आहे. आम्ही युती करून या ठिकाणी निवडणूक लढवत आहोत. आदरणीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये औसा नगरपालिकेची निवडणूक लढवली जात आहे. शिवसेना भाजपा आम्ही दोघं एकत्र निवडणूक लढवत आहोत. होय, या ठिकाणी महायुतीच्या वतीनं राष्ट्रवादीसुद्धा आमच्यासोबत असायला पाहिजे होती, परंतु या राष्ट्रवादीच्या काही लोकांनी कोणाच्या तरी सुपारी घेऊन या निवडणुकीमध्ये अभिमन्यू पवार साहेबाचा उंचावत असलेला आलेख कुठंतरी थांबावा या चुकीच्या दृष्टिकोनातून त्यांनी केलेली ही अभद्र युती जी आहे हे वास्तविक पाहता अत्यंत राष्ट्रवादीने चुकीचा निर्णय घेतलेला आहे. तरी पण आदरणीय अभिमन्यू पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये झालेली विकासाचे कामं पाहता या शहराचा झपाट्यानं होत असलेला विकास, या शहरामध्ये सर्व जनता गुणागोविंदांना नांदत असताना निश्चित स्वरूपानं महायुतीच्या बाजूनं या शहरातली जनता कौल देईल आणि या औसा नगरपालिकेमध्ये निश्चित स्वरूपानं महायुतीचा भगवा फडकवेल असा आत्मविश्वास मला वाटतो.
आज भाजप पक्षातर्फे नगराध्यक्षांचा फॉर्म भरण्यात आला आहे. ज्योती बनसोडे ताई यांचा आज फॉर्म भरण्यात आलेला आहे. मला तुम्हाला सांगायला आवडेल, ही विकासाची लढाई आहे आणि हे पूर्ण आम्ही भाजप पक्ष मिळून सर्व वार्डामध्ये विकास करणार आहोत. येणारा काळ हा तुम्हाला स्वप्नात बघितला नाही तसा काळ असणार आहे. म्हणून सर्व ज्या ज्या वार्डामध्ये भाजप पक्षाने अतिशय विकास केलेला आहे त्या प्रत्येक वार्डामध्ये आता भाजप निवडून येणार आहे, हे मात्र नक्की आहे.